नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, समोर जी माल पाहताय केळीचा तो मायक्रोसन या व्हरायटीचा माल आहे शेतकरी बांधवांनो. तर मायक्रोसनचं काय आहे शेतकरी बांधवांनो, फिनिशिंग एक नंबर येते मायक्रोसनची. आणि फक्त काय होतं शेतकरी बांधवांनो, जी केळीच्या फाण्या आहेत त्या फाण्या आपणाला कमी मिळतात. तर केळीच्या फाण्या जरी कमी मिळाल्या तरी मालाची वादी एक नंबर आहे आणि फिनिशिंग एक नंबर आहे, मालाची चकाकी एक नंबर आहे. त्यामुळं हा माल एक्सपोर्टला जातोच जातो. आणि दुसरी गोष्ट काय आहे, जर तुम्ही पहिल्या फळीतील केळीची संख्या जर बघितली तर सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आहे. आणि तुम्ही शेवटच्या फणीतील केळीची संख्या जरी बघितली तरी तीसुद्धा बावीस ते चोवीसच्या दरम्यान आहे. म्हणजे काय आहे, जी पहिल्या फळीत केळीची संख्या आहे ती शेवटच्या फणीतील केळीच्या संख्येपर्यंत आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही बघू शकताय, म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीसाठी जी आवश्यक वादी आहे ती वादीसुद्धा एक नंबर बनले. सध्या आपण यामध्ये फवारणी करत आहे श शेतकरी बांधवांनो. थोड्या दिवसात माल हा आपला उतरायला येईल. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.